जातो त्याला शेंगा.
नाही.
अगं भूक लागली त्याला.
हाय फ्रेंड्स, मी आरोही. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय झालं, आमच्या घरी आली होती खूप सारी माकडं. हे पहा किती वर बसलं आहे हे माकड, पळत आहे, खूप मस्ती करत आहे. मम्मीने टाकले होते टेरेसवरती शेंगा, तर माकडाचं चाललं आहे शेंगा खायचं काम. हे बसलं आहे गॅलरीत समोर छोटूस माकड. आता मम्मीने शेंगा टाकल्या तर मला पण शेंगा टाकायच्या होत्या, पण मला वाटत होती भीती, मग माझ्याकडून चुकीच्या ठिकाणी शेंगा गेल्या.
त्याच्यामुळे
हे माकड खाली जाऊन शेंगा खातय. हे माकड थोडंसं येडच होतं, कारण की ते डायरेक्ट घरात यायला लागलं. मग आम्ही दरवाजा लावून घेतला आणि खिडकीतून पाहायला लागलो.
आता तर ठीक आहे ना? अरे तसं नाही करायचं, खोड्या नाही काढायच्या त्याच्या. अरे दरवाजा
दरवाजातून नको.
जातो त्याला शेंगा.
नाही,
अगं भूक लागली त्याला.
ते तिथं बसून
हं? दे म्हणतोय मला, तू काच उघड की, काच उघड की.
नाही ना, नाही ना, नाही ना, ते घरावरती बसलंय म्हणजे घरावरती बसलं म्हणजे येईनच.
हं? मी हळूच उघडते, त्याला नाही कळणार. सोड, हात काढ.
नाही ना, नाही ना, ते मी घाबरले होते ना, त्याच्यामुळे मी मम्मीला खिडकी पण उघडून नव्हते देत.
यायला लागलं लगेच इकडे.
<laughs> आता पहा हे कसं डोकून पाहत. आता हे पण निघून जायला लागले. Bye monkey. ते एवढे सगळे आले होते तेवढे सगळे निघून गेले, फक्त एकच बाकी राहिलं, कारण की त्याला खूप झोप आली होती. पहा कसं झोपलंय. मी झोपलेलं माकड पहिल्यांदाच पाहिलंय, नाहीतर ते माकडे नुसते इकडून तिकडून उड्याच मारत असतात. चला तर मग त्याला झोपू द्या, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.